panhala तालुक्यातील कोडोली इथल्या अक्काताई रंगराव गावडे या नव्वद वर्षाच्या वृद्धा असहाय्य जीवन जगत आहेत. पतीच्या आणि मुलाच्या निधनानंतर त्यांनी सहा नातींचं पालनपोषण करून त्यांची लग्नही लावून दिली, पण सध्या त्या निराधार आहेत. त्यांना राहायला घर देखील नाही. अशा परिस्थितीत इंद्रजित देशमुख यांच्या प्रेरणेतून स्थापन झालेल्या शिवम प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी या निराधार आजीला घर बांधून दिलं. इंद्रजित देशमुख यांच्या उपस्थितीत नुकताच त्याचा गृहप्रवेश सोहळा पार पडला.
panhala तालुक्यातील कोडोली इथल्या नव्वद वर्षीय अक्काताई रंगराव गावडे प्रचंड हालाखीचं जीवन जगतायत. पती आणि मुलाचं निधन झाल्यानंतर सून आणि सहा नातींचा सांभाळ करण्याची जबाबदारी अक्काताई गावडे या आजीवर आली होती. त्यांनी ही जबाबदारी पार पाडत सहापैकी पाच नातींचं लग्न देखील करून दिलंय. पण आता या आजींना राहायला घर नाही. मोडकळीस आलेल्या घरात नव्वद वर्षाच्या अक्काताई कशाबशा राहत आहेत. अशावेळी घारेवाडीच्या शिवम फाउंडेशनचे साधक अनिकेत केकरे आणि त्यांच्या सहकार्यांनी अक्काताईंची विचारपूस केली. शिवम फाउंडेशनचे अध्यक्ष इंद्रजित देशमुख यांच्या मार्गदर्शनातून तयार झालेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून अक्काताईंचं घर बांधण्यासाठी लोकांना आवाहन करण्यात आलं. त्यातून चक्क चार लाख रुपये जमले आणि तीनशे साठ चौरस फुटाचं घर बांधण्यात आलं. पावसाळ्यापूर्वी राहण्यासाठी घर मिळाल्यानं अक्काताई गावडे या आजींचा आनंद ओसंडून वाहतोय. या फाउंडेशनच्या माध्यमातून आजवर अशा गरजू लोकांसाठी पाच घरं बांधून देण्यात आली आहेत. लोकसहभागातून निर्माण झालेल्या अक्काताईंच्या घराचा गृहप्रवेश सोहळा इंद्रजित देशमुख यांच्या उपस्थितीत पार पडला. शिवम प्रतिष्ठान आणि कोडोलीमधील शिवम साधक यांनी संवेदनशील मनानं एका नव्वद वर्षाच्या आजींना डोक्यावर हक्काचं छप्पर उपलब्ध करून दिलं. यापुढेही हे काम निरंतर चालू राहील असं शिवम प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलं.